ཨོཾ་མ་ཎི་པདྨེ་ཧཱུྃ भाऊ चरण न सोडी सर्व था न तुझी पंढरी नाथा मग हो तुझी मंगळ मृदेखंड प्रेम चरण न सोडी सर्व था न तुझी पंढरी नाथा नामाणिकेशोर राजा केला नाही मग चालले वाजा चरण न सोडी सर्व था न तुझी पंढरी नाथा

तुझी पंढरीने आता प्रसिद्ध करा तर संगी कीर्तन रूपी सेविकता निवडलेला अभंग संत श्री श्रेष्ठ भगवंताचे लाडके भक्त नामदेव महाराज यांचा हा चार चाराचा उत्कृष्ट असा अभंग असून नियम करायला लावणारा अभंग आहे एड पर्यायचा तो म्हणजे हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहाच्या दुसऱ्या दिवसाची माझ्या वाटायला आलेली कीर्तन रूपी सेवा हे मी माझं परम भाग्य समजतो दुसरा मुद्दा असा की आज ज्यांचं या ठिकाणी सौजन्य ते म्हणजे आमचे वसंत सर आहेत एकदा त्यांचं सुद्धा या ठिकाणी टाळी वाजून स्वागत आणि ज्यांच्यामुळे आपण एकत्रित आलो ज्यांच्यामुळं तुम्हाला बापांचा सेवा करण्याचा जो हो योग आला ते म्हणजे आमचे कारंडी गुरुजी आहेत एकदा त्यांचं सुद्धा या ठिकाणी टाळी <laughs> सर सर असून जर असं या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलंय गोड असे मृदंगमने आमचे निवृत्ती महाराज आहे इकडं आमचे चैतन्य महाराज आहेत इकडे आमचे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे असणारे संदीप महाराज आहेत इकडे आमचे श्रीराम महाराज आहेत इकडे आमचे वडील आहेत सर्व टाळकरी मंडळी महाराज मंडळी युट्यूब चॅनलवाले पेटी मास्तर आहेत सर्व विनेकरी बाबा आहेत सोबदार बाबा आहेत सगळे गायकवादक भूजन मंडपले सगळ्या सगळ्या मंडळींना धन्यवाद आणि आजच्या कीर्तनाला सुरुवात शेवटच्या कडिला कल्पना आहे वारकरी सम्रदायाचा पाया आहे ज्ञान कळस आहे वैराग्य विस्तार आहे नाम आणि शांती आहे देवालय बोल जा कीर्तनातलं पहिलं वाक्य कीर्तनातलं दुसरं वाक्य वारकरी सम्रदाचा पाया ज्ञानदेव आहे कळस तुकाराम बाबा आहे विस्तार नामदेव बाबा आहे आणि शांती नाद बाबा आहे त्या इमारतीचा पाया ज्ञान आहे त्या इमारतीचा खांब नाद आहे आणि ज्या इमारतीचा खांब नाद आहे त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय कारण त्याचा पायाच ज्ञान आहे आणि वारकरी संप्रदाय एक अशी इमारत आहे की साडेसातशे वर्षामध्ये ज्या इमारतीचा कण सुद्धा ढिला झाला नाही त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय कारण ते इमारतीचा सातशे वर्षापूर्वी ना मुलाचं नाव ठेवलं त्यान देव ज्ञान देव ज्ञानच देव, देव। पुरावा दावा ध्याय अभ्यासा उनी गहन ज्ञान ज्ञान उनी ध्यान अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ पुरावा बारावा ध्याय जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्तेल एका ठाया ते जाण धनंजया विभूती माझी जिथं दया जिथं शांती जिथं शांती तिथं दया जिथं ज्ञान जिथं देव जिथं ज्ञान देव ज्ञानच देऊ ज्ञानच देऊ ज्ञानच देऊ पण ते ज्ञान निवृत्ती झाल्याशिवाय नाही म्हणून ज्ञानोबाचा भाऊ बोल जा म्हणून ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती आहे मिळवणं कसं सोपं आहे म्हणून भाऊ सोपा नाही मुक्ती आहे फायदा मुक्त आहे म्हणून लिहून घ्या निवृत्ती ज्ञानदेव सोपान सोबत मुक्त माय एकनाथ तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान सोबान मुक्त माय एकनाथ धामदेव तुकाराम अर्थ लिहून घ्या अर्थ लिहून घ्या निवृत्त हो ज्ञान मिळेल ज्ञान मिळवणं सोपा आहे फायदा तुला मुक्ती मिळेल तो देव एक आहे त्याच तू नाम घे त्या देवाचं नाव तुकाराम आहे पुन्हा उलट फिरा पुन्हा उलट फिरा साई बाजूला कर खाली दूध आहे राग बाजूला कर आत विस्तव आहे ढग बाजूला कर वरती आकाश आहे तुझ्या देव आहे साधना कर पुन्हा उलट फिरा पुन्हा उलट फिरा लाकडा दागणी आहे घर्षण कर दुधात लोणी आहे क्रिया कर उसात साखर आहे प्रक्रिया कर हृदया देव आहे साधना कर म्हणूनच साडे सातशे वर्षापूर्वी काही ना मुलाचं नाव ठेवलंय ज्ञान देव पण ते ज्ञान प्रत्येकाला आहे प्रत्येकाला आहे वाजवण्याचं ध्यान आहे गाणाऱ्याला गाण्याचं ध्यान आहे पेटीवाल्याला पेटीचं ध्यान आहे माय शिष्टीवाल्याला त्याच ध्यान आहे पण ते ज्ञान परमार्थात चालत नाही <laughs> पुस्तकी ज्ञान आहे पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही व्हॅल्युएशन ऑफ मॅन इज डिपेंड अपॉन युर नॉलेज अँड करेक्टर्स <laughs> विदाऊट नॉलेज मॅन हॅज ए नॉनिव्हॅड <laughs> माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवतात संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही जी विद्वान असतात त्यांच्याकडे संपत्ती असते अ संपत्तीचा नियम आहे जी माणसं वागून हालकट आहेत त्यांच्याकडेच पैसा <laughs> आहे अहो जे रात्री कष्ट करतात त्यांना वडाय बिडी नाही जे कवडीचं काम करत नाही त्यांना ऊच आला पैशाला लक्ष्मी ज्यांच्याला आहे ना आणि लक्ष्मी ही कधी भी मूर्ख माणसं घर राहते मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरात जा पा जापा एकादशी सोमार नाही एकादश नाही मग थोरला डो मग डोक्यातून जाईल लढणार असते हो त्याचं उत्तर नि डायका पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही एक बागे फिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही मोराच्या फिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोकल तरी ते दूध देऊ शकत नाही इस्टेट किती असू द्या आई बापांच्या साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा वाहू शकत नाही आता आपल्याकडे सुशिक्षित कुणाला म्हणतात काय लोक बोलले तुम्हाला सुशिक्षित हो का उभे न जेवतो अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला आहे आग होती म्हणून भेनं जेवतो काही लोक म्हणले तुम्हाला सुशिक्षित देव का कुत्र्या बरोबर हिंडवतो आणि त्याला जोडीदार नाही त्याला हिंडवतो कुत्र्या बरोबर काही लोक म्हणले तुम्हाला सुशिक्षित देव हो का बायको हातात धरून हिंडवतो बाईक वर विश्वासच नाही <laughs> आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात ज्याच्या आईच्या गलावर असू आहे ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो खरा सुशिक्षित आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे ज्ञान देव ज्ञानच देव ज्ञानावर आहे पहिले सुशिक्षित सत्तर वर्षाच्या म्हातारेचं पण सैदान पाठ नाही फक्त जन्माला असं पाहिजे गेले ना तू झाले मी याला काही केलं नाही काही के नाही केलं बाप जिंकले स्कॉर्पिओ घेतली नाईन्टी पिल्या तिच्यावर धडकला आमरात्मा झाला <laughs> काही नाही गेलं बापाचा गुंठ ऐकला स्कॉर्पिओ घेतली गे हायवे गेला धाव्यावर जेवला नाईन्टी मारली कॉकटेल झालं डिवायडर मधून हात गेला जागव्या मेला तरी माणसं म्हणली एक स्वच्छ दिलदार व्यक्ती गेला <laughs> असेच मारणार महाराज हो एकदा नीती घासळी ना तो माणसं जो काहीच जायला लागत नाही सांगा हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकलेत त्या जमिनीचे मालक त्या हॉटेल मध्ये वेटर आहेत जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये मा वेटर आहेत आणि तो बसणार विचारतो ओढ आणू जमिनीचा मालक <laughs> तुम्ही पहा महाराज आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना पटेरीश या काय घरच्या नाही नाही सगळे सगळे गरिबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पहा तुम्ही कडक कपडे घालणार द्या <laughs> द्याव आणि चहा पेताना म्हणणार जी शिवातला काल तुला खाड्डे खायला घ्यायचा गेला चहाला पैसे नाही काय रे आणि चहा कोणचा पिणार गरीबाचा सुताराचा जी माणसं मुजली त्या त्यांचा बिन तुझ्या माणसांना समाधान नाही महाराज नाही नाही आजही पाहतो भांडे घासणारी बाई तिसरावला चढेत औषध ती नाही तिला शेतकऱ्याची बाई दहा लिटर दूध काढी ती खोकलंही ना दिला श्रीमंताची म्हणताची लिप्टनावर जाती लिप्टन खाली येते मनक्यात गॅप डोळ्याला अंधारे ते अगं बाई तू सगळ्या तरी का आला त्याला तरी मोकळं कर तोही गुतून ठुला त्याला इथून स्वीकारता ते तू बोलसा ना ज्ञानच हे होय पण त्यात नाही ते ज्ञान वैराग्यशिवाय टिकू शकत नाही पुरावा अध्याय नंबर पंधरा ओळी नंबर पस्तीस विरक्ती वाचून ज्ञानाशी तगण्याचं नाही ज्ञान हे वैराग्यशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही म्हणून आज कीर्तनाला घेतलेला भग नामदेव महाराजांचा आहे कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल इथपर्यंत काही चिंता तुम्ही बोलत तुम्ही काही आजारी बिजारी काय काही आवाज येतो सर्वांना तुम्ही असं बोलत काहून नाही आपलं कीर्तन होत नाही कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल दुसरा मुद्दा कीर्तन सूचना ती दरिद्रसायच नाही ती तो सोडून देण हात लावून दाढी हात लावून तंगड्यावर घर ओढी फाकवा यायच नाही याचत नाही लांब राहायचं चांगला चप्पल व्हायचा पण भामटेवणी आपल्या कीर्तनाला बसायच नाही इथे येऊन असं बसवतोय आणि तसा मग आपले कीर्तन आलं भामटेवणी आपले कीर्तन आलं दुसरं वाक्य बोल जायचं पटलं तर आंब्याचं नाही पटलं तर हा पटलं तर आंबड्याचं नाही पटलं तर नाही म्हणजे भामटिवणी आपलं कीर्तन ऐकायचं नाही तर आम्हा म्हणायचं बैल का म्हणत तुम्ही म्हणत त्याच्या दूध नाही नको खेता करू आगारा आगारा। <laughs> दाला, दाला। <laughs> चिंता विंद करायची नाही फक्त फटा चिंता विंद करायची नाही फक्त फाटाफाटा आवाज कमी झाला आवाज द्या चिंता विंदा करायची नाही फक्त फटाफाटा बोलत तुम्ही तर पुन्हा बोलायची बंद झाली बोल जा आपलं कीर्तन बोलल्याशिवाय बाकीच्या कीर्तनाला नाही बोलले तरी चालचे पण आपले कीर्तन अबोध जा बोल जायचं आपल्या कीर्तनाला तसं बोलल्याशिवाय होत नाही अ काय बरं माणसाची गॅरंटी काय माणसाची चिंता विंता करायची नाही माणसाची काहीच गॅरंटी नाही मला सांग इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर बदलून दे बल्बची गॅरंटी आहे बल्ब विकणाराची काय गॅरंटी पैसे माजतो ना मी ह्याला बल्प येणाराची काय गॅरंटी वर्डर मध्ये पहिला पण याचाच नंबर लागला चिंता का शहर करायची भक्त पाटापाटा बोलत जायचं आयुष्यात कधी चार आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही एक आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही तीन दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा बाप मिळणार नाही सगळं मिळेल आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा नाही केस पिकली ना पिकली दररोज काळी कर पहिली नाहीत <laughs> बरं हे तुम्ही केस काळी का करता बरं तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणी दिसता बरं असं कधी झालं आहे बसणाऱ्या माणसांपैकी एखाद्यानं केस काळे केल्यापासून आलाय का एखाद्याला बॅसेस प्लीज आय लव यू आलाय का आताना झटे करता कशाला तुम्ही <laughs> दोन शरीराची इंद्रिय पुन्हा नाही तीन दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा बाप मिळणार नाही आई बापांवरती भाषणं नका करू आई बापांवरती कथा कदंबऱ्या का नका काढू आई बापांवरती कीर्तन नका करू ऐंशी टक्के आमचे कीर्तनकारांनी आईबापच भांडवल केलंय रोज उठून अर्धा तास आई अर्धा तास बाप आणि अर्धा तास ज्यानं तारीख घेतली त्याची लाल करायची बा संपलं कीर्तन या लाल करण्यापैकी समाजाचं वाटोळ घालवणार अर्धा तास आई अर्धा तास बाप आणि ऐका ह्या हा यांनी म्हणायचं काय या आईची माहिती सांगितली बाई तो खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई खरच बाई बाबा नाही पापै जेव्हा पण मला चीन याला उसून आपडलं बाई <laughs> <laughs> पण मी रडले नाही बाई पण बाबाची कीर्तन ढल डा बाई गो बाई ढलड सरडली फरक झाला बाई अग बाईन दुसऱ्याची आई सांगितली त्याची आई नाही सांगितली त्याची चे आई त्यांना तीन लाईट बंद करून राहिली तुला काय माहिती बाई नाही नाही आई बाबांवरती भाषण नका करू आई बाबांवरती कथन कादंबऱ्या नका काढू आई बाबांवरती कीर्तन नका करू आई बाप सांभाळायला शिका अर्जेच शाळेत कॉलेजला ला व्याख्यान आहे त्याचीच आहे वृद्ध आश्रमात आहे आणि तो आईची माहिती सांगितो रोडू रोडू आणि एक वाक्य ध्यानात ठेवा शेतकऱ्याचा बाप अजून वृद्ध आश्रमात नाही wow. नाही पण ज्यांच्याकडे इस्टेड नोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचेच आई वडील जे पाच वाजता टॉमी बरोबर हिंडतात दोन्ही टॉमी संगच एकाला साखळीने एकालाची त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही वातावरण मॅच होत नाही <laughs> आणि ते वयाच्या मनाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही आणि आमच्या या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्ध आश्रमात नेऊन टाकले मजेत तिकडे ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो मस्त हसतात बिसतात आहे मग जिन्यात हे जिन्यात बसले हे कोण आहे ही तिचे वडील आहे अरे अरे आर तू त्यांना पुलावर फेकून दोघा शाला सांभाळितो ठा ई रेमान